गावची जत्रा म्हणल्यावर धागडधिंगा. त्या दुसऱ्या दिवशी नॉनव्हेज म्हणल्या पाहुणी मंडळी एवढी जेवायला येते ती ना, सकाळपासून नुसता धुमाकूळ घरात होता. चार पाच चुली मांडलेल्या आहे. एक चुली कमी पडली म्हणून दुसरी चूल मांडलेली होती. एक तिकड पाया म्हणजे तिखटवाला रस्सा आणि एक आळणी रस्स्यासाठी, आणि गा घरामध्ये अजून एक तिसरी चूल होती. अहो जिरा राईस केलेला मामीनं मस्त एकदम दनाकेदारपैकी. आणि बारक्या मामींची तर कसलं टेन्शन आलेलं काय माहीत, मसाला कमी पडला वाटतं मटणासाठी. आणि आमच्या पोरींचं अहो कपडे चार पाच बादल्या नुसतं कपड्यावर, घराचा नुसता धोबीकाट झालेला, धुणाऱ्याचा हाल नाही, त्या सुकत घालणाऱ्याचा हाल. एवढी भुरभुर हवा सुटलेली आणि कपडे सुकत घातलेली उडून जात होती, परत ती पिळायला लागत होती. आणि पोरांचं तर बाबा ह्यांच्यासारखी मज्जा कोणच नाही. अहो ते नाही का आईस्क्रीम तर नसतंच, त्याच्या नावाखाली नुसतं चॉकोबार येतो का नाही विकायला, तेच तर नसते, पण आपलं एकानं खाल्लं म्हणून असं एक एक म्हणता वीस पंचवीस आईस्क्रीम लागले. बाबा आज तो आईस्क्रीमवाला अंबानीच झाला असेल. भैडून इकडं मस्तपैकी पाया सूप तयार केलेला तिखटवाला आणि बारक्या पोरांसाठी इथं आळणीवाला तयार केलेला. मग काय आज दणाकेदार नुसती पार्टी आणि राडाच.